Smart Ahmednagar News.
वरकुटे खुर्द येथील पीरसाहेब उरूस सुरू. 3 दिवसीय उत्सवात विविध कार्यक्रमांचे आयोजन. इंदापूर. इंदापूर तालुक्यातील वरकुटे खुर्द सह पंचक्रोशीतील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या हजरत मलिक साहेब उर्फ पीरसाहेब उरुसाला गुरुवारपासून दिनांक 1 प्रारंभ होणार आहे. यानिमित्त रात्री उशिरापर्यंत संदलचा चंदन उटी पारंपरिक पद्धतीने कार्यक्रम पार पडणार आहे. 3 दिवसीय हा उरूस मोठ्या उत्साहात पार पडतो. यात्रा कमिटीच्या वतीने सर्व तयारी पूर्ण झाल्याची माहिती श्री पीर साहेब उरूस यात्रा कमिटीचे अध्यक्ष महादेव दादू मिसाळ यांनी दिली. येथे शुक्रवारी दिनांक 2 सायंकाळी 7 वाजता छबिना निघणार आहे. रात्री 9 वाजता शोभेचे दारुकाम होणार आहे. याच दिवशी करमणुकीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. शनिवारी दिनांक 3 लाल मातीतील कुस्त्यांच्या जंगी मैदानाला दुपारी 1 वाजल्यापासून गावातील मारुती महादेव मंदिराजवळील आखाड्यास सुरुवात होणार आहे. यात प्रथम क्रमांकाची रक्कम 1,51,000 रुपये आहे. तसेच प्रेक्षणीय निकाली कुस्ती ही अकलूज येथील शिवनेरी तालमीतील सतपाल सोनटक्के विरुद्ध पुण्याच्या हनुमान आखाडातील समीर शेख अशी लढत होणार आहे. यासह येथे 200हून अधिक निकाली कुस्त्या होणार आहेत. यात्रेनिमित्त गावात मोठी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच भव्य स्वागत कमानी उभारण्यात आले आहे. पीरसाहेब यात्रेनिमित्त वरकुटे गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. हिंदू मुस्लिम भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पीरसाहेबांचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक दाखल झाले आहेत.